दरवर्षी पावसाळा आला की महाराष्ट्रामध्ये आपल्याला एक चित्र मात्र सतत आणि कॉन्स्टंटली बघायला मिळतं, ते म्हणजे सगळ्या पर्यटन स्थळांवरची प्रचंड वाढत चाललेली गर्दी, तिथला बेशिस्तपणा, तिथे होणारे अपघात, मग कोणीतरी धबधब्यातनं वाहून जातंय, कोणीतरी ओढ्यामध्ये पडलेलं आहे, कुठ कोणाचा तरी एखाद्या कड्यावरनं पडून जीव गेलेला आहे किंवा कोणीतरी धोक्यामध्ये चुकलेलं आहे. खरं तर ह्या सगळ्या गोष्टी दरवर्षी का होतात याचं कुठेतरी नियोजन आणि याचा कुठेतरी विचार होणं खूप गरजेचं असतं. पण हे आपल्याला ज्याप्रमाणे सारखं सारखं बोलायला लागतं किंवा दरवर्षी तीच परिस्थिती निर्माण होते, त्याचा अर्थ कुठेतरी आपल्या या सगळ्या बेशिस्त पर्यटनाला अंकुश ठेवणारी एक कुठली तरी यंत्रणा मात्र नक्की कमी पडते आणि ती यंत्रणा म्हणजे आपलं सरकार. तुम्ही विचार करून बघा की एखादं प पर्यटन स्थळ, मग भले तो धबधबा असेल, भले तो एखादा किल्ला असेल, भले एखादं जंगल असेल, त्या प्रत्येक ठिकाणाची एक कॅरिंग कपॅसिटी असते. म्हणजे ते ठिकाण एका वेळेला किती लोकांना सामावून घेऊ शकतं याची क्षमता. पण आपण दरवेळेला बघतो की ती क्षमता ओव्हरलोड करून त्या क्षमतेच्या बाहेर कुठे ना कुठेतरी ही गर्दी ओसंडून वाहत असते आणि मग त्याच्यामुळे चेंगराचेंगरीचे प्रकार किंवा समजा खूप गर्दी नसेल आणि तुम्ही समजा एखाद्या अशा ठिकाणी गेलात की जे ठिकाण तुमच्याकरता अत्यंत अननोन आहे, अशा ठिकाणी धोक्यामध्ये रस्ता चुकणं, कड्याच्या टोकाला उभं राहून सेल्फी घेताना निष्काळजीपणे उभं राहिल्यामुळे तिथून आपला पाय सटकून दरीमध्ये पडणं आणि त्याच्यामुळे गंभीर स्वरूपाचे अपघात होणं किंवा कदाचित जीव जीव गमवा गमवायला लागणं. तर ह्या सगळ्या प्रकारच्या ज्या घटना असतात त्या सगळ्या प्रकारच्या घटना आपल्याला दरवर्षी अनुभवायला मिळतात. मग हे सगळं थांबणार कधी? तर त्याचं एकच उत्तर आहे, ते म्हणजे स्वयंशिस्त. आपण दरवर्षीच बघतोय की सरकारी प्रकार सरकारी जी यंत्रणा आहे ती सरकारी यंत्रणा कुठला तरी अपघात झाल्यानंतरच जागी होते आणि त्यांच्याकडे एकच उपाय असतो, तो म्हणजे ते ठिकाण बंद करणं. पण बंद हा खरंच पर्याय आहे का? तर मला असं वाटतं की ज्या ठिकाणी आपल्याला नियोजन किंवा नियमन करणं गरजेचं आहे किंवा करणं शक्य आहे अशा ठिकाणी बंद करणं म्हणजे त्या ठिकाणावरचा अत्याचार आहे. आता राजगड किल्ल्याचं जर तुम्ही उदाहरण घेतलं तर राजगड किल्ल्याला जेवढी लोकं एका दिवसामध्ये जाऊ शकतात तेवढ्या लोकांनाच तेवढ्या दिवशी सोडणे ह्या पद्धतीचं जर आपण नियोजन केलं आणि तिथल्या अवघड ठिकाणी जर आपण सुरक्षा रक्षक ठेवले किंवा काही व्हॉलेंटियर्स ठेवले तर राजगडावरचं पावसाळी पर्यटनही अत्यंत सुरक्षित पद्धतीने होऊ शकतं. पण ह्याच्याच ऐवजी राजगडासारखी अनेक ठिकाणं जर आपण बंद केली तर मात्र ते तिथल्या स्थानिकांच्या उपजीविकेसाठी आणि ट्रेकर्सच्या उत्साहासाठी सुद्धा अत्यंत मारक ठरतं. तर मला असं वाटतंय सरकारने कुठे ना कुठेतरी या सगळ्यावर गंभीरपणे विचार केला पाहिजे आणि आपली जी टोकाची अनास्था आहे ती टोकाची अनास्था बाजूला ठेवून कुठेतरी बाहेरच्या देशांसारखी एखादी सिस्टीम इथे उभारण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. आपण जनरली पेपरला अशा बातम्या वाचतो की कुठल्या तरी पॉईंटवरनं ट्रेकर वाहून गेला किंवा कुठल्या तरी कड्यावरनं पडून ट्रेकरचा मृत्यू. पण तुम्हाला खरंच वाटतंय का की ट्रेकर इतका बेजबाबदार असेल? तर मला असं वाटत नाहीये. त्याचं कारण असं आहे, बेजबाबदारपणा आणि ट्रेकर हे शब्द कुठं आजूबाजूला जात नाहीत. त्याच्यामुळे ही ज्या सगळ्या लोकांचे अपघात बेजबाबदारपणामुळे किंवा बेशिस्तीमुळे होतात त्या सगळ्यांना आपण पर्यटकच म्हणणं जास्त योग्य ठरेल. कारण मला असं वाटतं ट्रेकर हा अत्यंत सक्षम, हा अत्यंत विचारी आणि अत्यंत अत्यंत सुसंस्कृत असतो आणि त्यामुळे अपघात आणि ट्रेकर हे समीकरण कुठंतरी त्याच्या बेशिस्तपणामुळे घडला असं होऊ शकत नाही.
तर त्यामुळे सगळ्यांना सरसकट ट्रेकर न म्हणता आपण पर्यटक आणि ट्रेकर यांच्यामध्ये योग्य तो फरक केलाच पाहिजे. आता अनेकदा तुम्ही असं बघता की काही ठिकाणं जी असतात ती बंद होतात, मग भले ते निसर्गाने किती नटलेलं ठिकाण असू दे, पण ही ठिकाणं बंद का होतात याचं सगळ्यात प्रमुख कारण म्हणजे पर्यटकांचा बेशिस्तपणा. मला आजपर्यंत अशी एकही घटना आठवत नाहीये की ट्रेकर्सच्या बेशिस्तपणामुळे किंवा ट्रेकर्सच्या हुल्लडबाजीमुळे एखादे ठिकाण सरकारला बंद करावं लागलं असेल, पण पर्यटकांमुळे मात्र ही ठिकाणं सरकारला नाईलाजाने बंद करावी लागतात. याच्यामध्ये अर्थातच सरकारी यंत्रणासुद्धा जबाबदार आहे, कारण त्यांच्याकडे गर्दी कंट्रोल करण्यासाठी आणि शिस्त लावण्यासाठी योग्य ते मेकॅनिझम नाही आहे. पण ही ठिकाणं बंद केल्यामुळे तिथे जाणारे जे जेन्युइन ट्रेकर असतात त्यांच्याही उत्साहाला तिथे आळा बसतो आणि ते सुद्धा पावसाळी पर्यटनाचा आनंद या ठिकाणी घेऊ शकत नाहीत. आत्ता नाशिकच्या फॉरेस्ट डिव्हिजननी एक अत्यंत स्तुत्य असा एक उपक्रम केलेला आहे, तो म्हणजे नाशिकच्या हरिहर किल्ल्याला जी दरवर्षी आपण गर्दी बघतो त्याच्यामुळे होणारे अपघात टाळण्यासाठी दिवसाला फक्त तीनशेच लोकांना टप्प्याटप्प्याने एंट्री दिली जाणार आहे. आणि हरिहरच्या वनविभागाने या घेतलेल्या डिसिजनचा अत्यंत सुंदर असा इम्पॅक्ट गेल्या तीन आठवड्यांपासून बघायला मिळतोय. त्याच्यामुळे आपल्याला हे लक्षात येईल की खरंच जर वन खात्यांनी किंवा जर सरकारी अधिकाऱ्यांनी जर ह्या सगळ्या गोष्टी मनावर घेतल्या तर परिस्थितीमध्ये नक्कीच फरक पडू शकतो. मला असं वाटतंय हरिहरसारखी ओव्हरक्राउडिंग होणारी भरपूर ठिकाणं महाराष्ट्रामध्ये आहेत आणि या ठिकाणांकडेही सरकारचं लक्ष वेधलं जाण्याची अत्यंत गरज आहे. त्यामुळे हरिहरचं उदाहरण एक मॉडेलप्रमाणे समोर ठेवून आपण जर इतर ठिकाणी सुद्धा त्या त्या ठिकाणाच्या कॅरिंग कपॅसिटीचा अभ्यास करून आणि तिथं एक उत्तम प्रकारची सुरक्षा यंत्रणा जर आपण उभी करू शकलो तर पावसाळी पर्यटन हे अत्यंत आनंददायी होऊ शकतं.
आभार.